काळे वस्तीवरची लोक वडोळा गेली ती पूर्ण, ते त्यांची अवस्था बेकार आहे. कुणी देखील जाऊन बघू शकता. झालेलं बहुत नुकसान आहे बरं का, पण तरी देखील येत नाही ती कोण अजिबात बघा देखील आपल्याकडे.
हां.
हा ती ती ऊस पाण्यात गेला.
हे नदीचा एरिया असाच आहे.
पलीकडे सगळं गेलं तर.
काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव नाना ढेंगळे. हे सध्याला आम्ही लांबडीच्या पुलावर आहात. हे नुकसान बघता तुम्ही सगळं आणि आमच्या गावामध्ये घरासनीत पाणी गेलेलं आहे.
ही कुठली नदी आहे?
सीना नदी आहे.
सीना नदी आहे.
हा.
आता हे ह्या सीना नदीपासून आता किती गाव आहे पुढं?
मोर भरपूर गाव आहेत. अर्जुन सोंडा आहे, पुपळी आहे, मुंडेवाडी आहे.
हां.
हा.
आता म्हणजे गावात पाणी पसरलं पूर्ण?
हा, पूर्ण घरासनीत गेले काय काय जणांचे.
अच्छा.
हा.
स्थानिक तिथं आहे काही?
आहेत आहेत. बाहेरच्यांना लांब थांब उभा केले ना, घरात सोडून बाहेर गेले.
अच्छा, नुकसान पण झालेलं आहे.
भरपूर. सगळे पिकं पाण्याखाली गेले. ऊस गेले म्हणल्यावर छोटी पिकं तर पूर्णच गेले.
पूर्णच गेलं.
हा.
म्हणजे शेतकरीचं नुकसान नुकसान झालं, भरपूर नुकसान झालं.
नुकसान झालं. भरपूर झालं.
नाव आपलं?
किसन शेतपती कोळेगाव.
अच्छा, राहणार?
कोळेगाव.
कोळेगाव म्हणजे लांबोटीमध्ये?
कोळेगावमध्ये.
कोळेगाव.
हा, हे 3 किलोमीटर अंतरापर्यंत आपल्या हिरीत पाणी पूर्ण आले.
हां.
आणि तरी देखील कोण प्रशासन आपल्याकडे आलेलं नाही बघायला आजपर्यंत.
अच्छा.
2 दिवस झालं पाणी येतंय जातंय, तरी देखील उतर बितर काय सांगू शकत नाही ती. कमी जास्त इशारा देत नाही ती. काळे वस्तीवरची लोक वडोळा गेली ती पूर्ण, ते त्यांची अवस्था बेकार आहे. कुणी देखील जाऊन बघू शकता, तरी देखील कोणी विचार करत नाही ती.
म्हणजे या पावसाळ्यात जेवढं नुकसान झालेलं आहे, हे नुकसान बघण्यासाठी जे झालेलं कोणी पण आतापर्यंत आलेलं नाही आहे.
झालेलं बहुत नुकसान आहे बरं का, पण तरी देखील येत नाही ती कोण अजिबात बघायला देखील आपल्याकडे.
हां.
हां, ती वस्ती 2-3 वेळा आमची काळची वस्तीवरची लोक तिकडं वडोळा गेली ती जाय राहायला. आणि हिरीमध्ये आपले 3 किलोमीटर, 3-4 किलोमीटर नदी सोडून हिरीमध्ये पाणी पूर्ण येऊन गेले. पूर्ण आले ऑलरेडी समजी हिर पूर्ण आपली साधी बांधली होती.
झाले. हां.
पूर्ण गाळानं बुजून गेली.
गाळ्याने बुजून गेलेली आहे.
हा.
हां, आता मग तुमची प्रशासनाला काय विनंती आणि काय आहे आता?
तुम्ही अक्षरशः यायचं, पंचनामा करायचा आणि बघून जायचं आणि मग त्याची नुकसान भरपाई दे वाटली द्यायची त्यांनी.
द्यायची.
हां.
असं तुमचं प्रशासनाला म्हणणं आहे की जसं जेवढं नुकसान झालेलं आहे याचं ग्रामीण भागात जे होत आहे ते लक्ष कोणाचं नाही.
अजिबात नाही.
अच्छा, तुम्ही ह्याचे किंवा ग्रामपंचायत सरपंच वगैरे इथं काय तक्रार?
आलं, मीटिंग झाली बरं का. आम्हाला घरकुल देखील नाही, तिथे ही होती ती, तर तिकडे आम्हाला रस्ता देखील नाही.
रस्ता दिलेला आहे.
रस्ता देखील नाही अजिबात. वर यायला देखील पाटकिनी यावं, पाणी तरी की आलं, आम्हाला वर यायला देखील रस्ता नाही.
त्यांचं कसं काय?
गावामध्ये व्यवस्थित आहे ती आम्ही राहण्यातली पाणी भरोसा नाही आणि आम्हाला यायचं देखील पाळणार नाही असं पण आमची परिस्थिती झालेली आहे.
अच्छा, हे पावसाळ्यात जेवढं पावसाळ्याचे दिवस असते तेव्हाच परिस्थिती असती का ह्याच पावसामध्ये झाली परिस्थिती?
2-3 बारे झालं पण आम्हाला जरा सूचना देत होती, त्या बारीने आम्हाला कोणी दखल घेतली नाही. काल ग्रामपंचायतीची मिटिंग झाली सर्व तरी तक्रार केली तरी देखील आमची कोणी विचार घेतला नाही. तलाठी भाऊसाहेब आलते, बाकीचे सरपंच लोक, सदस्य लोक होती, अजिबात आम्हाला बोलू देखील दिलं नाही.
हां,
शेडला पाणी लागलं खाली.
पूर्ण यांचं रान पाण्यातच गेलं आता ऑलरेडी.
हा.
ह्या पाणीमुळे लय नुकसान होत आहे.
हा, नुकसान ऊस ते आहे की सोयाबीन उडीद होती ते बी गेलं पाण्यात.
हां, गेलं. अच्छा, या ग्रामीण भागात परिस्थिती बेकार चालू आहे.
हा, खूप चालू आहे राव.
पाहायला कोणी येत नाही अधिकारी वगैरे.
नाही.
ह्यात तुमचं काय म्हणणं आहे?
काय म्हणा, ही नुकसान भरपाई तर मिळले पाहिजे आम्हाला.
हां, तुम्ही गावकऱ्यांनी सगळं मिळून पंचायतमध्ये मीटिंग वगैरे घेतली असं कळालं होतं.
घ्या आपली मिटिंग एक बऱ्या
काय त्याच्यामध्ये पर्याय काय काय मार्ग निघाला का नाही?
काय सर, काय का तुम्हाला सांगू, जेव्हा आपली घर तेव्हा तिकडे तेव्हा
तर ऑलरेडी पाण्यातच आहे, ऐकून घ्या, बघायला गेला होता.
हां
तेव्हा ती कॅनल पुन्हा आहे तिकडे पड्याला, तेव्हा
हां
हां,
ह्या इकडे तेव्हा या कॅनल हे भरावंच नाही.
इकडून तर तुम्ही गेला तर तिकडे नदी चिटकून आहे आम्हाला.
हा, ही नदी नाही इथनं वळण आणले.
नदी सोडून 3 किलोमीटर अंतरानं आमच्या हिरीत पाणी उतरले. ती का वडवायची तर लोक काळजी लोक आहेत का ती तर गावात गेली तर राहायला, त्यांना अक्षरशः पाणी त्यांच्या घरात पाणी आहे.
हां हां
लाला मनोहर चंदन शिवे.
हां. अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे पावसाळा बघून?
पावसामुळे आमचा ऊस पाण्यात गेला नदीच्या किनाऱ्याला.
अच्छा, तुमचा ऊस आहे.
हो,
अच्छा, कुठल्या एरियात आहे?
त्या एरियात, लांबडी एरियात आहे. कॅनलचं फुल मोठं जे आहे त्या एरियात आहे तिथे सीना नदीच्या पात्राच्या कडेला
हे सीना नदीचं जे पाणी पसरलं आहे याच्यामुळे तुमचं ऊसाचं नुकसान झालं आहे.
नुकसान झालं, पूर्ण पाणी आहे ऊसामध्ये.
अच्छा, या
त्याची नुकसान भरपाई मिळावी ऊसाची.
हां, आतापर्यंत कोणी बघायला कोणी आलं का नाही आलं?
आलं नाही अजून, आलं नाही, झालेले नाही.
नाही आले, विचारपूस पण झालेली नाही. अच्छा, म्हणजे तुम्ही सगळ्या गावकऱ्यांना तुम्ही म्हणतात की आमच्याकडे लक्ष द्यावं आणि काय आमचं नुकसान झालं नुकसान भरपाई द्यावं, असं तुमची मागणी आहे.
हां हां, आमचं असं म्हणणं आहे, नुकसान भरपाई मिळावी.
हे काय पाणी पूर्ण शेतात पाणी गेले ना, त्यामुळे काय तरी नुकसान भरपाई मिळावं
पाणी शेतात पूर्ण गेलं,
हां,
हीच अपेक्षा आहे सरकारकडे.
अच्छा, पाहणी करायला कोण अधिकारी कोण
आणखीन तर कोण आलं नाही,
अजून कोणी आलेलं नाही.
कर्मचारी वगैरे कोण आलेलं नाही.
कोणीच आलं नाही.